दहा मिनिटं मीडिया मीडिया करायला.
घंटीवाला. प्रेक्षक हो नमस्कार, मी गोपाळ कुलकर्णी. आज पाच नंबर येथील भवानी माता देवीच्या दर्शनासाठी आपण आलेलो आहोत. Kojagiri निमित्त आज या मंदिरामध्ये अन्नदान, महाप्रसाद आणि विविध उपक्रम आयोजित केलेले आहेत. या विविध उपक्रमाचे वृत्तांकन करण्यासाठी आज आम्ही आपल्यासमोर आलेलो आहोत. आज आपल्याला देवीचं दर्शन तर आम्ही घडवलेलंच आहे, परंतु जे उपक्रम वेगवेगळे राबवले जातात त्याची पण पदाधिकारी माहिती घेतलेली आहे. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पाहावा अशी मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.
नमस्कार. Kojagiri पौर्णिमेच्या निमित्तानं सर्व उपस्थित असलेल्या भाविक भक्तांना हार्दिक शुभेच्छा. आणि आदरणीय गोपाळजी, Madhyam vrutt समूहाच्या निमित्तानं आणि आपल्या वतीनं ही आपण हा याची देही याची डोळा हा नयनरम्य सोहळा आपण आपल्या माध्यमातून सर्व लातूरकरांसोबत दाखवत आहात, त्याबद्दल आम्हाला खूप मोठा आनंद वाटतो. म्हणून माध्यम वृत्तसेवाच्या माध्यमातून तुम्हाला मी या ठिकाणी खूप खूप धन्यवाद देऊ इच्छितो. आज Kojagiri पौर्णिमेच्या निमित्तानं महाप्रसादाचं आयोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे.
लाडके नगरसेवक आदरणीय देवजी साळुंके तथा आमचे ट्रस्टचे उपाध्यक्ष कल्याणजी बापू गोडसे, आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक तथा आमचे माजी उपाध्यक्ष आदरणीय हरिश्चंद्रजी शेरगिरे मामा तथा आमचे युवा नेते पिंटू भैया उर्फ सतीजी साळुंके, तसेच आमचे देशपांडे साहेब, आमचे ट्रस्टचे अध्यक्ष आदरणीय रामभाऊ कोंबडे, आमच्या मंदिरचे पुजारी पंडितजी जोशी, पाठीमागं आमचे सर्व असलेले पदाधिकारी व मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व भाविक भक्त, या सर्वांच्या आशीर्वादानं, सहकार्यानं आणि प्रेरणेनं गेली आता अठरा वर्ष पूर्ण झालेली आहेत. या माध्यमातून काहीतरी एक चांगला उपक्रम आम्हाला आजपर्यंत राबवता आलेला आहे. त्याबद्दल आम्ही सर्व भाविक भक्तांचे मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, त्यांचे आभार पण मानतो. आणि वेळोवेळी आपल्या माध्यमाच्या वतीनं सात वाजता या ठिकाणी बक्षीस वितरण आहे आणि आम्हाला विशेष सहकार्य करणाऱ्या व्यक्तींचं आम्ही या ठिकाणी सत्कार करणार आहोत. त्यानंतर साडेसात ते आठच्या दरम्यान छबिना मिरवणूक आपल्या मंदिरच्या अवतीभोवती जो परिसर आहे त्या बाबतीत एक प्रदक्षिणा या ठिकाणी निघते. ती साधारणतः अकरा साडे अकराच्या दरम्यान मंदिरापर्यंत पोहोचते आणि त्यानंतर एक दुधाचा प्रसाद, कोजागिरीच्या निमित्तानं एक दुधाचा एक जो मान असतो तो मान आम्ही या ठिकाणी प्रसादारूपी इतर सगळं भाविक भक्तांना देण्याचा आमचा एक प्रयत्न असतो, तो आम्ही प्रयत्न या ठिकाणी करीत आहोत. Kojagiri पौर्णिमेच्या निमित्तानं छबिना सुद्धा फार जोरदार निघते. एक मला थोडं दुःख वाटतं की माध्यमच्या रूपानं जर दसरा महोत्सव आपल्याला दाखवता आला असता तर आम्हाला खूप मोठा आनंद वाटला असता, पण योगायोग असतो प्रत्येक गोष्टीला. या ठिकाणी आपण या ठिकाणी आमचं सर्वांची जनजागृती करण्यासाठी आणि आज विशेष म्हणजे की आम्ही या ठिकाणी रक्त तपासणी शिबिर अ, रक्तामध्ये असलेल्या साखरेची चाचणी व रक्तदाब हे मोफतमध्ये ठेवलेलं आहे. आणि ज्या स्पर्धकांनी या ठिकाणी भाग घेतलेला आहे त्यांच्यासाठी विशेष म्हणून चॅरिटेबल ट्रस्ट व श्री साई लॅब बसस्टँड समोर Latur या संयुक्त विद्यमानानं चाळीस टक्के सवलतीच्या दरामध्ये स्पर्धेत भाग घेणाऱ्या व्यक्तींना आम्ही या ठिकाणी सवलत दिलेली आहे. व प्रभाग बारा क्रमांकमधील जेवढे इतर नागरिक असतील या नवरात्र महोत्सवाच्या निमित्तानं व कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्तानं तीस टक्के सवलतीच्या दरामध्ये या ठिकाणी रक्त चाचणीचा आम्ही प्रयोग या ठिकाणी आम्ही केलेला आहे. असंच वृद्धिंगत आमच्याकडून हो आणि माध्यमच्या वतीनं आणि माध्यमच्या माध्यमातून हे सर्व जनतेमध्ये, लातूरच्या जनतेमध्ये हे प्रगट हो आणि आम्हाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळू अशी भावना या कुलस्वामी चरणी प्रार्थना करतो आणि आपल्याला धन्यवाद देऊ इच्छितो. धन्यवाद.
नमस्कार, मी साळुंके देवानंद नारायणराव, प्रभाग क्रमांक बारा, नगरसेवक. नवरात्र कुलस्वामी नवरात्र महोत्सव या नऊ दिवसाच्या कार्यकालामध्ये विविध स्पर्धा, विविध आयोजन केलं जात आहे. कीर्तन, भजन, देवीचे गाणे घेतले जातात. या परिसरामध्ये नृत्य स्पर्धा, गायन स्पर्धा,
पालखी मिरवणूक, पालखी मिरवणूक.
हां पालखी मिरवणूक या प्रभागामध्ये चांगल्या पद्धतीने केली जाते. विविध ढोल ताशा, नंतर बँड असतो, बाजे असतात, नंतर आराध्यांचा मेळा असतो. असे उत्कृष्ट चांगल्या पद्धतीने या भागातील खूप चांगल्या प्रकारे पालखी मिरवणूक केली जाते.
सतीश सोपानराव साळुंके उर्फ पिंटू, पाच नंबर चौकाच्या जवळ कुलस्वामिनी देवीच्या मंदिरामध्ये आज कोजागिरी पौर्णिमेनिमित्त महाप्रसादाचे आयोजन केलेलं आहे. महाप्रसादाला परिसरातील नागरिकांचा नागरिकांचा भरपूर प्र प्र प्रतिसाद मिळत आहे. महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र.
मी जालिंदर प्रभू बर्डे, वार्ड क्रमांक बारा या ठिकाणी मी राहतो. कुलस्वामिनी तुळजाभवानी चॅरिटेबल ट्रस्ट या ठिकाणी अति सुंदरसे काम करत असतात.
गाभार गाभार गाभार
प्रतिवर्षाप्रमाणे या ठिकाणी कोजागिरी कोजागिरी पौर्णिमा निमित्त या ठिकाणी भव्य असे महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे ट्रस्टच्या वतीनं.
देवीच्या गाभाऱ्यात हम्म गाभाऱ्यामध्ये गाभाऱ्यामध्ये
या ठिकाणी अध्यक्ष म्हणून कोंबडे साहेब, उपाध्यक्ष म्हणून बापू गोडशे व श्रीरे मामा डॉक्टर देशपांडे साहेब हे सर्व पदाधिकारी अति सुंदरसे काम करतात.
गाभाऱ्यामध्ये देवी
कुलस्वामी नगर, सोनानगर, अवंतीनगर या परिसरातील सर्व भाविक भक्त या ठिकाणी कुलस्वामी मंदिर ठिकाणी येऊन आज कोजागिरी पौर्णिमेनिमित्त महाप्रसादाचं या ठिकाणी स्वाद घेत असतात. कुलस्वामिनी दक्षिण कुलस्वामिनी अ, कुलस्वामी मंदिर चॅरिटेबल ट्रस्ट या ट्रस्टच्या वतीने भव्य दिव्य दांडिया स्पर्धा, नृत्य स्पर्धा, गायन स्पर्धा, भजन स्पर्धा व पालखी सोहळा अति सुंदरसा हा कार्यक्रम या ट्रस्टच्या वतीने होत असतो. या ट्रस्टचे अध्यक्ष कोंबडे साहेब व देशपांडे डॉक्टर साहेब, बापू गोडसे, श्रीगिरे मामा व इतर सर्व पदाधिकारी अतिशय जोमानं या ठिकाणी एक महिनाभर नियोजन लावून या ठिकाणी सुंदरसा कार्यक्रम राबवत असतात. या परिसरातील कमीत कमी सहा हजार लोकांचा प्रसाद या ठिकाणी या नियोजन केलेला आहे. आज या प्रसादाचा सर्व नागरिक अति सुंदरसे आनंदानं संदनी सहभाग घेऊन या प्रसादाचा स्वाद घेत असतात. कुलस्वामी चॅरिटेबल ट्रस्ट या ठिकाणी अति सुंदरसे काम करत असते.
हां,
मी पंडित दत्तात्रय जोशी, मंदिरचा पुजारी, अठरा वर्षापूर्वीचा. मी नवरात्रीमध्ये दररोजच्या साडीचा कलर असेल ती साडी नेसवतो, लोकाला अनारच्या कलरची साडी सांगतो, त्याप्रमाणे त्या देवीची सजावट करतो.
सजावट
आणि ही बुद्धी जी मला देती, ही सजावट करण्यासाठी देवी मला बुद्धी देते, त्याप्रमाणे मी करतो.
जनतेचा प्रतिसाद
जनतेचा लाभ राहावं, जनतेनं असंच हे करावं, जनतेने सहकार्य करावं आणि दरवर्षी असंच वर्षभर गर्दी वाढत जावं, हीच माझ्या मायमाऊलीपाशी मी मागतो.
सहकार्य.
चालू केलं.
आत्ता या ठिकाणी Madhyam vrutt समूहाचे संपादक आदरणीय गोपाळजी कुलकर्णी यांचं या ठिकाणी देवीच्या चरणी त्यांनी नतमस्तक अर्पण होऊन आमचे मंदिरचे पुजारी पंडित जोशी त्यांना श्रीफळ देऊन या ठिकाणी देवीचा आशीर्वाद देत असतानाचं हे टिपलेलं छायाचित्र आहे. अशाच प्रकारे या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व भक्तगण, आमचे देशपांडे साहेब, आदरणीय पिंटूजी साळुंके, आदरणीय आमचे हिरेमठजी, हुसेन पठाणजी, शंकरजी, आमचे स्वामी महाराज, या पुढं स्वामी महाराज, हे अत्यंत सर्व प्रिय लोक भक्तगण आपल्या मुलाखतीला आवर्जून उपस्थित राहिलेले आहेत. माध्यम वृत्तसमूहाचं या ठिकाणी मी हार्दिक हार्दिक असं आभार या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
Madhyam vrutt या यूट्यूब चॅनलला आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी गोपाळ कुलकर्णी, भवानी माता मंदिर. धन्यवाद. Madhyam vrutt या यूट्यूब चॅनलला आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मी गोपाळ कुलकर्णी, भवानी माता मंदिर. धन्यवाद.